सगळ्या महाराष्ट्र आणि भारतभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी जाणार आहे गडावरती पारंपरिक पद्धतीनं असणाऱ्या मेळाव्यासाठी पारंपरिक दर्शन घ्यायला नगर नारायणाच्या चरणी, गुरुवारी महंत शिवाजी बाबाजीच्या चरणी दर्शन घेणारे फक्त सगळ्या भक्तांना मंदिरातच भेटणार आहे. मला आता बोलता येईल, उभा राहता येईल, सांगता येत नाही. त्याच्यामुळे मंदिरातूनच जी पारंपरिक पूजन आहे तेवढं पूजन फक्त करणार, वापस येणार.
दसरा मेळाव्याला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना.
सांगता येत नाही, आताच उभा राहता येत नाही, त्याच्यामुळे सांगता येत नाही. बघू तिथे गेला, परंतु नाही काय निर्णय घ्यायचे शेतकऱ्यांविषयीचे निर्णय, शेतकऱ्या खूप अडचणीत त्यांच्या न्यायासाठी जे निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच तिथूनच पुढचं शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार.
तुमची तब्येत कमालीची घसरली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी तुम्ही जाण्यावर आग्रह धरला.
दर्शन घेऊन येतोय, दर्शन घेऊन येतो, पारंपरिक पूजा, बाकीचं काय उभा राहता येईल म्हणून नाही सांगता येत, बोलता येईल का नाही ते पण नाही सांगता येत आत्ताच. पण चर्चा गडाच्या मंदिरात बसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढची लढाई त्यांना न्यायासाठी मात्र गडावरून घोषणा करणार आहे. गड
मराठा
खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार.
मराठा आरक्षणावर तुम्ही बोलणार नाहीत का?
तुमच्या तिकडे जे स्टेज टाकलंय, सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले तिथे.
पण आता माझ्या शरीरावर अवलंबून वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही, वेळेप्रसंगी बघू पण शक्य, पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र खूप मोठी घोषणा घडवून करणार आहे राज्यातल्या मराठा शेतकऱ्यासाठी. झालं त्रास व्हायला त्रास व्हायला
असं तुम्ही असं म्हटले होते की नव्या जी आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार की मराठा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार?
गड गडावरून मी समाजाचं बोलत नाही, पण जे आरचं मराठ्यांच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार. जे आर निघाला म्हणजे सत्तर वर्षातला मराठ्याचा पहिला जे आर मराठी मराठ्यातल्या आरक्षणात जाणार, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय नाही केली काय. आणि विखे साहेबांनी पण पाठीमागच्या दोन चार दिवसात सांगितलं ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जातील, आणखीन गाव लेवलच्या समित्या राहिल्या, बऱ्याच गोष्टी राहिल्या, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही आणि आम्ही लढायला खंबीर आहे. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात मी घालणार.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जी नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणार करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आत्तापर्यंत शेतकऱ्यांसाठी अशा घोषणा झाल्या नसतात आणि असा लढाई झाला नसत आणि असा न्याय पण मिळाला नसत. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसत, असा कोणी घोषणा पण केली नसत आणि मग शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसत. एवढ्या मोठ्या घोषणा होणार आहे.
Thank you. Visual घे आणि चला.
मोबाईल मोठा.